Shri Swami Samarth. पितरांना प्रसन्न करण्यासाठी सर्वपित्री अमावस्येला करा हे खास 7 उपाय. सर्वपित्री अमावस्येचा प्रारंभ 1 ऑक्टोबर रोजी रात्री 9 वाजून 40 मिनिटांनी होणार असून 2 ऑक्टोबर रात्री 2 वाजून 19 मिनिटांपर्यंत असेल. या अमावस्येला मोक्षदायिनी अमावस्या असे म्हणतात. या दिवशी केलेले उपाय किंवा तोटके खूप प्रभावी मानले जातात. चला तर जाणून घेऊया कोणते उपाय सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी करावेत. 1. जर तुम्ही नोकरी शोधत असाल तर सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी एक लिंबू देवघरात ठेवा आणि रात्री 7 वेळा तुमच्यावरून उतरवून टाका. त्या लिंबाचे 4 तुकडे करून 4 दिशांना फेकून द्या. यामुळे करिअरमध्ये शुभलाभ होईल. 2. सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी घरातील ईशान्य कोपऱ्यात गाईच्या तुपाचा दिवा लावावा. यासाठी जी वात वापरणार आहात ती लाल रंगाच्या धाग्यापासून तयार करा. दिव्यात केशर आणि काळे तीळ घाला. यामुळे आर्थिक स्थिती मजबूत होईल आणि कर्ज कमी होण्यास मदत होईल. 3. सर्वपित्री अमावस्येला रात्री काळ्या कुत्र्याला तूप लावलेली पोळी किंवा भाकरी खायला घाला. जर कुत्र्याने लगेच पोळी खाल्ली तर शत्रू तुमच्याविरुद्ध काहीही करू शकणार नाहीत. तसेच या दिवशी तामसी भोजन, नशा करणे, खोटे बोलणे तसेच अनैतिक कार्य करू नये. यामुळे पूर्वज नाराज होतात. 4. सर्वपित्री अमावस्येला रात्री 5 लाल फुले आणि 5 प्रज्वलित दिवे नदी किंवा तलावात सोडून द्या. यामुळे धनलाभ होतो तसेच कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीची उन्नती होते. 5. सर्वपित्री अमावस्येला कालसर्पदोषाचे निवारण करण्यासाठी उत्तम मानली जाते. सकाळी स्नान झाल्यानंतर चांदीच्या नागनागिणीची पूजा करावी. त्यावर पांढरी फुले अर्पण करून हे सर्व पाण्यात प्रवाहित करून द्यावे. यामुळे कालसर्पदोष कमी होतो आणि तुम्ही जे काही ठरवले आहे ती कामे पूर्ण होतात. 6. सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी बाभुळाच्या झाडाखाली पितरांसाठी भोजन ठेवावे. त्याचबरोबर कच्चे दूध, 2 लवंग, थोडेसे बत्तासे आणि काळे तीळ पितरांना अर्पण करावेत. यामुळे करिअर, नोकरी तसेच दैनंदिन जीवनातील समस्या कमी होतात तसेच नकारात्मक शक्ती तुमच्यापासून दूर राहतात. असे म्हणतात सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी पूर्वजांचा निवास पिंपळाच्या झाडात असतो. त्यामुळे पिंपळाच्या झाडावर साखर, तांदूळ, दूध, काळे तीळ आणि फुले अर्पण करा. ओम पितृभ्यै नमः या मंत्राचा जप करून 11 प्रदक्षिणा घ्याला. यानंतर पितृसूक्ताचे पठण करा. संध्याकाळी पिंपळाच्या झाडाखाली दिवा प्रज्वलित करून काळे तीळ अर्पण करा. यामुळे तुमच्या वाटेतील अडचणी दूर होतील आणि पूर्वजांची कृपादृष्टी तुमच्यावरती राहील. 7. सर्वपित्री अमावस्येला 2 पूर्वजांच्या नावाने लोकांना जेवण द्यावे किंवा गरजवंतांना खाऊ घालावे. मुंग्यांना गोडपीठ किंवा माशांना पिठाचे गोळे खायला द्यावेत. हे उपाय केले तर तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होतात. ही माहिती तुम्हाला आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला Subscribe जरूर करा. धन्यवाद.